Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकसभेत शिर्डी मतदारसंघातून उभे राहण्याची इच्छा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केली आहे. पाहूयात.
आता आमच्या पक्षाच्या वतीनं आमची मागणी अशी आहे की जर आम्हाला तर दोन जागा मिळाल्या आणि त्या दोन्ही जागा निवडून आल्या तर माझ्या पक्षाला राज्यामध्ये मान्यता मिळेल. आणि सिम्बॉल सध्या आमच्या पक्षाला नाही आहे. माझा पक्ष इलेक्शन कमिशनकडं रजिस्टर पक्ष आहे, पण लोकसभेमध्ये माझ्या पक्षाचा खासदार अजिबात नाही. मी मागच्या वेळेला दोन हजार नऊमध्ये शिर्डीमध्ये हरलो होतो, त्यामुळं शिर्डीतून लढण्याची माझी इच्छा आहे. त्यासाठी मी अमित शहा, जे पी नड्डा, देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणार आहे आणि एकदा जे पी नड्डा यांच्यासमोरही मी माझी भावना व्यक्त केलेली आहे. पण शिर्डी जागा जी आहे ती माननीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालची जी शिवसेना आहे, त्यांचे सदाशिव लोखंडे त्या ठिकाणी सिटिंग खासदार आहेत, त्यामुळं त्यांचं पुनर्वसन कसं करायचं एकदा ठरणं अत्यंत आवश्यक आहे. आणि माझी शिर्डीतून लढण्याची इच्छा आहे, तशी माझी राज्यसभा दोन हजार सव्वीसपर्यंत आहे, पण जर मला संधी मिळाली तर मी तिथं चांगल्या मतांनी निवडून येऊ शकतो. शिर्डीचा विकास ही माझ्या मंत्रिपदामुळं चांगला होऊ शकतो. त्यामुळं एखादी जागा विदर्भातली किंवा आणि कुठली एखादी जागा अशा दोन जागा जर आम्हाला दिल्या तर दलित मतं जी आहेत, आंबेडकराईट मतं जी आहेत ती ट्रान्सफर करण्यासाठी अजूनही चांगली संधी मिळेल आणि म्हणून आमचाही थोडा विचार करावा अशी आमची मागणी आहे.
प्रकाश आंबेडकर हे.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.